जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण बघणार आहे नैसर्गिक संख्यांची बेरीज काढण्याची ट्रिक. तर बघू आता काय आहे आपल्या दिलेले 1 ते 10पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज काढायला लावली, 1 11 ते 20पर्यंत. तर हे आपल्याला जेव्हा आपण दिलेलं आहे ते ट्रिकमध्ये आपण कसं सॉल्व्ह करतो बघू आता. तर काय आहे, 1 ते 10पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज काढण्याची ट्रिक तर सर्वांनाच माहीत आहे. नैसर्गिक संख्याचा फॉर्म्युला काय राहते, एन एन प्लस 1 भागिले काय राहते, 2 राहते. हा काय नैसर्गिक संख्येचा फॉर्म्युला हे तर सर्वांनाच माहीत आहे. आता 10पर्यंत आपल्याला विचार, 10वी संख्येपर्यंत विचारलं, 1 ते 10पर्यंत काय करायचं, 10 10च्या समोर काय येते, 10 प्लस 1 किती झाले, 11 भागिले 2, बे एक बे, बे पंचे 10, 11 पाचे 55. हे काय आलं नैसर्गिक संख्या. तर 1 ते 10पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज किती आली आपली, 55 आली आहे. किती आली आहे, 55 आली आहे. ठीक आहे. जर आपल्याला विचारलं 11 ते 20पर्यंतची काय कशी काढायची, 21 ते 30पर्यंतची कशी काढायची, 31 ते 40पर्यंतची कशी काढायची, तर आपण आता बघू. तर जेव्हा आपण आपल्याला दिलं राहील काय करायचं, आता पहिली संख्या काय इथं 11 आहे, ते समोरचा 1 उचलून घ्यायचा, खाली याचा 1 इथं लिहून घ्यायचा आणि 55 जसच्या तसे लिहून घ्यायचे. हे काय आलं आपलं ॲन्सर आलं. 11 ते 20पर्यंत किती आहे मग बेरीज, 155 आहे. आता जर आपल्याला विचारलं 21 ते 30पर्यंतच्या अंकांची नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, तर कसं काढायचं, आता इथं पहिला अंक कोणता दिलेला आहे, 2 दिलेला आहे. तर इथं 2 समोर लिहून घ्यायचा, 2च्या समोर काय लिहून घ्यायचे, 55 लिहून घ्यायचे. हे काय आलं आपलं ॲन्सर आला. 21 ते 30पर्यंत नैसर्गिक संख्येची बेरीज किती आहे मग, 255. आता बाकी पण तसं इथं किती आहे, 3 दिलेला आहे. तर मग 31 ते 40पर्यंत आपल्याला विचारले, तर समोर अंक कोणता दिला, 3, तर 3 लिहून घ्यायचे, 3च्या समोर काय लिहून घ्यायचे, 55 लिहून घ्यायचे. हे काय आलं आपलं 31 ते 40पर्यंत नैसर्गिक संख्याची बेरीज. आता विचारलं आपल्याला 41 ते 50पर्यंत नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, इथं समोरचा अंक किती आहे मग 4 आहे, 4 ते 4 इथं लिहून घ्यायचा, समोर काय लिहून घ्यायचे 55. हे काय आलं आपलं ॲन्सर. 41 ते 50पर्यंत नैसर्गिक संख्येची बेरीज किती आहे मग 455. आता जर विचारलं 51 ते 60पर्यंत, हे पण तसंच करायचं. काय आहे दिलेलं आपल्याला, 5 आहे, पहिला अंक कोणता आहे, 5 आहे, तर 5 इथं लिहून घ्यायचा, 5च्या समोर काय लिहून घ्यायचे मग 55 हे लिहून घ्यायचं. हे काय आलं आपलं ॲन्सर आलं 555. आता बघा 61 ते 70पर्यंत आपल्याला विचारलं, तर काय करायचं आता, पहिला अंक कोणता आहे, 6 आहे, तर 6 इथं लिहून घेतले, 6च्या समोर काय लिहिले 55. हे काय आलं आपलं ॲन्सर आलं. 61 ते 70पर्यंत नैसर्गिक संख्येची बेरीज विचारली, काय आपली 655 आहे. आता इथं किती आहे, 71 ते 80पर्यंत विचारले आपल्याला, तर पहिला अंक कोणता आहे आपला 7 आहे, 7 लिहून घ्यायचा, 7च्या समोर काय लिहून घ्यायचे 55. हे काय आलं आपलं ॲन्सर आलं. 71 ते 80पर्यंत किती आहे मग नैसर्गिक संख्येची बेरीज किती आहे, 755 आहे. जर आपल्याला विचारलं 81 ते 90पर्यंत नैसर्गिक संख्येची बेरीज किती आहे, तर पहिला अंक कोणता आपला 8, 8 लिहून घ्यायचे, 8च्या समोर काय लिहून घ्यायचे 55 लिहून घ्यायचे. हे काय आपलं ॲन्सर आलं. 81 ते 90पर्यंत किती आहे मग नैसर्गिक संख्येची बेरीज 855 आहे. आता विचारलं आपल्याला 91 ते 100पर्यंत नैसर्गिक संख्येची बेरीज किती, तर काय तेच पहिला अंक कोणता आहे 9, तर 9 इथं समोर लिहून घेतला, 9च्या समोर काय लिहिलं आहे 55. हे काय आलं आपलं ॲन्सर. 91 ते 100पर्यंत किती आहे 955. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.